नमस्कार, आज आपण मुलांसाठी 2 ते 3 महिने टिकणारा पौष्टिक असा मुरमुऱ्याचा चिवडा बनवणार आहोत. आणि हा चिवडा जर मुलांना दिला ना, मुलं अजिबात बाहेरच्या दुकानातल्या वस्तू खाणार नाहीत. चला तर लगेच आपण हा बनवायला सुरुवात करूया. तर हा चिवडा बनवण्यासाठी ना मी इथं मुरमुरे घेतलेले आहेत आणि अर्धा किलोच्या प्रमाणात आहेत. तर हे मुरमुरे ना आपल्याला भाजून घ्यायची पण गरज लागत नाही, कारण हे कडकच आहेत, जास्त चिमलेले नाही आहेत. तरी पण मी एकदा याला थोडंसं असं तेलामध्ये भाजून घेणार आहे. तर अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे कढईमध्ये आणि त्याच्यामध्ये हे मुरमुरे टाकायचे आणि अगदी थोडीशी हळद टाकायची. आपण नंतर फोडणीमध्ये हळद टाकणारच आहोत, पण थोडीशी हळद टाकायची आणि छान असे मुरमुरे आपल्याला 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचे आहेत. याचा जास्त कलर अजिबात चेंज करायचा नाही आहे, फक्त 2 ते 3 मिनटं याला भाजून घ्यायचे. तर बघू शकता 2 ते 3 मिनटात मुरमुरे छान असे भाजलेले आहेत आणि आणखीनच क्रिस्पी झाले आहेत आणि याचा कलरही जास्त चेंज झालेला नाही, तुम्ही बघू शकता. आता लगेचच हे मुरमुरे मोठ्या भांड्यामध्ये किंवा एखाद्या मोठ्या ताटात हे काढून घ्यायचे आहेत आणि अशा सेम पद्धतीने दुसरे सगळे मुरमुरे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता सगळे मुरमुरे भाजून घेतलेले आहेत. आता कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकले आणि ह्या तेलामध्ये आपल्याला थोडेसे पोहे टाकून घ्यायचे आहेत. तर हे पोहेसुद्धा ह्या तेलात छान असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता हे पोहे ना तुम्ही जास्त तेलामध्ये सुद्धा तळून घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे, पण मी इथे ना थोडाच तेलामध्ये फक्त असे भाजून घेणार आहे आणि मस्त असे क्रिस्पी होईपर्यंत त्याला भाजायचं आहे. छान असे कुरकुरीत हे बनतात. तर बघू शकता इथं पोहे छान असे भाजलेले आहेत आणि मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. आता लगेच काय करायचं, हे पोहेसुद्धा आपल्याला ना ज्या ताटामध्ये आपण ना मुरमुरे काढून घेतले त्याच्यामध्ये काढून घ्यायचे आणि सेम सगळे अशाच पद्धतीने भाजून घ्यायचे. तर बघू शकता सगळे पोहे मी इथं भाजून घेतलेले आणि मुरमुरे आणि पोहे असे एकत्रित करून ठेवलेले. आता लगेचच त्याच कढईमध्ये जास्त असं तेल टाकून घेतले. तेल चांगलं कडकडीत गरम झालं, याच्यामध्ये आपले हे मका पोहे आहेत ना किंवा मका चिवडा काय म्हणताल ते, हे सुद्धा अशा पद्धतीने थोडं थोडं करीत त्याला तळून घ्यायचे. आणि छान असं तळल्यानंतर लगेचच आपल्याला एखाद्या चाळणीमध्ये हे काढून घ्यायचे. म्हणजे काय आहे, त्याचं जे काही एक्स्ट्राचं तेल आहे ना ते सुद्धा अशा पद्धतीने निघून जातं. तर मी ह्या चाळणीमध्ये हे भाजलेले मका पोहे ना काढून घेऊ राहिले आणि सगळं तेल निथळल्यानंतर हे सुद्धा आपल्याला लगेचच एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. आणि अशाच पद्धतीने उरलेले सगळे मका पोहेसुद्धा तळून घ्यायचे आहेत. तर दुसरेही मका पोहे मी याच्यामध्ये टाकून घेतलेले, हे सुद्धा आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीने सगळा हा मका चिवडा आहे ना मी इथं तळून घेतलेला आहे आणि एका मोठ्या परातीमध्ये काढून घेतलेला आहे. आता त्याच उरलेल्या कढईतल्या तेलामध्ये काय करायचं, आपल्याला शेंगदाणेसुद्धा तळून घ्यायचे आहेत. तर थोडे अर्धे शेंगदाणे मी टाकून घेतलेत आणि अर्धे परत दुसऱ्यानंतर टाकणार आहे. तर अशा पद्धतीने ना आपल्याला हे शेंगदाणेसुद्धा तळून घ्यायचे आहेत. आणि शेंगदाणे ना फास्ट गॅसवरती तळायचे आहेत, एकदम पटकन 2 ते 3 मिनिटात हे तळले जातात. याचा जास्त कलर अजिबात चेंज करायचा नाही. थोडासा तडतड आवाज यायला लागला की लगेच आपल्याला हे शेंगदाणेसुद्धा काढून घ्यायचे आहेत. बघू शकता शेंगदाणे छान असे आपले तळलेले आहेत, आतपर्यंत असे तळलेले. आता हे सुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहेत.
आणि सेम पद्धतीमध्ये ना उरलेले सगळे शेंगदाणेसुद्धा आपल्याला इथं तळून घ्यायचे आहेत. आता दुसरे शेंगदाणे इथं टाकून घेतले आहेत, हे सुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. आता सगळे शेंगदाणे काढून घेतल्यानंतर मी इथं थोडंसं खोबरं अशा पद्धतीने उभ्या आकारामध्ये कट केलेले पातळ असं, तर हे खोबरंसुद्धा याच्यामध्ये टाकून छान असं सोनेरी रंगावर येईपर्यंत हे तळून घ्यायचं आहे. असं पातळ पातळ कट करायचं आहे. तर बघू शकता खोबरं छान असं आपलं तळलेलं आहे, हे सुद्धा आपण लगेच काढून घेऊया. आता हे काढून घेतल्यानंतर त्याच उरलेल्या तेलामध्ये आपली जी भाजकी चण्यांची डाळ असते ना, किंवा कुणी याला डाळ पण म्हणतं, हे घेतलेले अगोदरच भाजलेलं असतं त्यामुळे भाजायची गरज लागत नाही. पण तरी पण मी इथं थोडंसं तेलामध्ये 2 ते 3 मिनटं फक्त याला फ्राय किंवा असं तळून घेणार आहे. फक्त 2 ते 3 मिनटंच याला भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता 2 ते 3 मिनटानंतर छान अशी डाळसुद्धा तळलेली आहे. आता लगेच हे डाळसुद्धा काढून घ्यायची, एका चाळणीमध्ये काढायची, म्हणजे याचं एक्स्ट्राचं तेलसुद्धा निघून जातं अशा पद्धतीने. आता सगळे हे तळून घेतलेले पदार्थ एकत्रित असे करून घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये एका ताटात मायले नाही म्हणून मी इथं 2 ताटामध्ये हे चिवडा आपला टाकून घेतलेला आहे आणि छान असा आपला चिवडा बनवून तयार झालेला आहे. आता लगेच आपण याच्यासाठी फोडणी तयार करून घेऊया. आता याला फोडणी देण्यासाठी मी इथं उरलेल्या त्या कढईमध्ये जे थोडंसं तेल उरलं होतं त्याच्यात आणखी थोडंसं तेल टाकलं आणि त्याच्यामध्ये लगेचच मोहरी टाकायची. आता मोहरी थोडी तर तळल्यानंतर लगेच इथं जिरेसुद्धा टाकून घ्यायचे 2 चमचे. आता जिरेसुद्धा व्यवस्थित असे जिरे आणि मोहरी तडतडल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये भरपूर असा हिरवा इथं मी कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. स्वच्छ धुवून याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ताही छान असा आपला याच्यामध्ये तळल्यानंतर लगेचच मी इथं 7 ते 8 हिरव्या मिरच्या अशा बारीक कट करून घेतलेल्या आहेत. आता तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता किंवा लाल मिरची पावडरसुद्धा वापर करू शकता. आता मिरचीही छान याच्यामध्ये तळल्यानंतर लगेच इथं मी 1 चमचा हळद टाकून घेतलेली आहे. आता हळद आणि ते सगळं आपलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान आपली फोडणी अशी तयार झालेली आहे. आता लगेचच ही गरम गरम फोडणी आपल्याला ह्या चिवड्यावरती टाकून घ्यायची. तर सगळीकडून पसरून टाकायची. आता सुरुवातीला हे गरम असतं त्यामुळे आपल्या चमच्याने याला मिक्स करायचं आहे आणि लगेचच आपल्याला चमचा नीट मिक्स केल्यानंतर हाताने ही फोडणी सगळ्या चिवड्याला आपल्याला अशी लावून घ्यायची. आता सगळ्या चिवड्याला ही फोडणी मी इथं लावून घेतलेली बघू शकताय. छान आपलं असं चिवडा बनवून तयार झालेला आहे. आता लगेचच आहे ना वरून चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ हे चवीनेच टाका, अंदाजाने जास्त मीठ नाही टाकायचं. तर चवीनुसार मीठ टाकायचं आणि परत व्यवस्थित त्याला एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. छान असा पौष्टिक आपला हा चिवडा बनवून तयार झालेला आहे. आता चिवडा बनायची प्रत्येकाच्या पद्धती वेगवेगळ्या असतात. आता तुम्ही कुठल्या पद्धतीने बनवताना नक्की मला सांगा आणि माझी ही चिवडा बनवण्याची पद्धत ना तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि अशा पद्धतीने चिवडा बनवून ठेवला ना मस्त 2 महिने आरामात टिकतो. मस्त हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. रेसिपी कुठल्या क्षणी थोडी तरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.